पिशवी वरत घे.
ना आईने साक्षीकडे पिशवी फेकली आणि साक्षीने कॅच केली. तर आई लागली चढायला आता चिंचेच्या झाडावर.
आई गे, आय, चढ पण आहे. काय करशील?
आई, आज कुठं का जायचा?
चिचोला अर्पायचा आहे मला.
चिचोला काय? तो कशाला?
चिचचा ते काय रे, मासली काही भाजी करायला लागस. आगोटचा टाइम आला का बेलकडा, मासली असा त्याच्यात आंबटपणा चिच तर आपल्याला घेवं नाही विकत.
म्हणजे वस नाही लागत का नंतर? वसटपणा जातो काय?
हा, ओसटपणा जाय ते. चिचोला तेल टाक, तूप टाक.
म्हणजे आंबारण.
नाही, ते आंबारण टाकायला लागत.
हा.
पण ती मोठी लोक कशी चिच्चा विकत आणत ना. आपले ते झाडाचा चिचोला अर्पायचा.
मग चला, जायचं अर्पायला?
चल.
चल. तर आता आम्ही चाललो चिचोला काढायला. तर चला ग.
चल.
चल. चाललो. आईने थैली बिथली घेतली मस्त आणि भाऊ नंतर घमेला घेऊन येईल चिचोला काढायला. तर चला, आम्ही चाललो चिंचेच्या झाडावर आता. चला.
चिचोला अर्पायला लागल, ऊन पण झालं आहे ना. सकाळी जरा बरं. आता
चला, चाललो.
ऊन लागल.
डायरेक्ट आता चिंचेच्या झाडाजवळ भेटू. चला. दादा बघा, गरम गरम उन्हात कसा बसलाय, चिचोला अर्पायला होता. घाम बघा त्याला कसा. इकडे फाट्या भरायला लावल्यात वहिनीनी. आता पाऊस पण येईल ना, तर फाट्या पण भरायला लावल्या.
भरल ग, पडाल. पडाल, भरल.
काय भरत का काय ते? नाही तर आणायला लागते ते.
तर चला, आम्हाला पण जायचं आहे डोंगरात, फाट्या नाही, पण आम्ही जाऊ नंतर. ना ग? आपल्या इकडे बकरी चिचेचा पाला खायला लागल्यात. हा मस्त. आणि साक्षी लागली चिंचेच्या झाडावर आणि चिंचेचा फाटा बघा किती तोडून पाडला अगोदर पण चिंचेचा पाला. आणि साक्षी चढायला लागली पहिली वरती.
पिशवी वरत घे.
ना आईने साक्षीकडे पिशवी फेकली आणि साक्षीने कॅच केली. तर आई लागली चढायला आता चिंचेच्या झाडावर.
आई गे, आय, चढ पण आहे. काय करशील?
आई लागली चढायला चिंचेच्या झाडावर. मला तर काय माहित चढता येतं का नाही आता. आता मला काय एवढी सवय नाही राहिली.
असं धर, असं, असं धर.
ना साक्षी सांगते, इथं धर ना तथं धर. <laughs> बस, ताई चढली चिंचेच्या झाडावर. आता चिंचेचा पाला काढून घेईल. आपल्याला चिचोला बनवायला लागेल भरपूर यावर्षी.
अरे, चिचोला राहतोय बरा.
तर चला आता आईला चिचोला ओरपून घेऊ दे, किती ओरपते ते.
साक्षी, ओरप लवकर लवकर.
लई घाई करायला लावली आईने चिंचोला ओरपायला. ना बकरा बघा कसा ओरडतो, आवाज द्यायला लागला साक्षीला, साक्षी. अजून आई वरती चढायला लागली. बस बस बस, जास्त नको चढू, नाही तर का सवय आहे तुला?
तो?
हा.
हो.
मग सवय असेल तर चढ, नाही तर जास्त वरती नको, नाही तर मग लोक मला सांगतात आईला सांगशील मग. बघा ही मोठ्या हिस्से बकरी आहे, मोठ्या हिस्सा बिझनेस आहे. महिन्याला जवळजवळ 15-20 हजार कमावते. नाही तरी 15-20 हजार म्हणजे महिन्याला 3-4 बकरी जातात विकत. पैसेवाले आहे पण ती मुद्दाम गरिबी दाखवते. तर चला आता चिचोला ओरपून घेऊयात. आई लागली वरती चढायला आणि आता चिचोला ओरपून झालेला आहे आपला. तरी पण आता बस झाला ग, बस.
आ?
बस झाला.
बस.
मग टाइम पण झाला, 1-2 तास झाला ओरपायला. अजून किती?
तर बराच लागे ना तो.
बराच तर खुडला ना दोन एक टप असा.
हो.
मग चल बस, त्यांना पण ठेव, नाही ती मग शिव्या देतील बहिणीशी. त्यांना पण ठेव जरा, नाही तर मग ह्या आखा नेला असा नको सांगायला. पाय तिकडे चालले हे मोठ्या बडबड करत. <laughs> आणि आता चिंचाचा पाला ओरपून झाला, बाकीचा खाली ठेवला, भाऊकडे दिला आता. आणि आता आई लागली उतरायला, तर बघा कशी उतरते. आणि साक्षी पण, साक्षी एक्सपर्ट आहे, साक्षीला कुठं पण उतरते. आणि हो बघा माकडासारखा कसा बसलाय एकदम. हा.
खाली टाक.
हा टाक. अरे, हे बघा खाली.
तो दुसरा त्यात पकड.
तो उतरून घे पहिला मस्त.
साक्षी उतर.
भाऊ आला तो चिंचेचा पाला ठेवलेला तो दुसरा टप आणि इकडं आपला. आणि बघा किती ओरपलेला आहे चिंचेचा पाला. आणि साक्षी लागली घाबरायला बकऱ्याला आणि साक्षीने उडी मारली. आणि आई आता बघू कशी उतरते घाबरत घाबरत जरा.
मला ते उतरायची सवय ना वर्षा ते ती काढून टाकली ना. ती चोलावर पण त्याची करता त्यावेळेला फाट्या होत्या त्या काढून काही टाकल्या.
आणि बकरा बघा चिचोला कसा खायला येतो.
चोलावर पण त्याची करता ते ते हे काढून.
आणि आई उतरली.
थांबा, आपण व्हिडिओ का. हा, उतरली आई एकदम मस्त. तर चला आता चिचोला बघा आपला एवढा झालेला हरपून. हा हरपून झाला बघा किती झाला. आणि आता आई डोक्यावर घेईल चिंचाचा पाला असा. आणि आता चला जाऊयात घरी पुढची प्रोसेस करायला. आता चिंचेचा पाला कसा मग या करतात ते घरी. आता आम्हाला उखलात वगैरे कुटायला लागेल चिंचेचा पाला. तर चला आता जाऊयात घरी. भूक पण लागली, एवढा टाइम झाला खुडायला. <clears throat> तर चला आता जाऊयात घरी. चल इकडून चल. इकडून जाऊ का तिकडून जाऊ? तर चला चाललो आता घरी. आणि पपया बघा किती झाल्या आहेत. गावठी पपया आहे ती, शहरातली नाही, लय पिकले पिकलेले आहेत. आणि चिचोचा पाला पडतो का? तर चला आता जाऊया डायरेक्ट घरी, भेटूया. तर चला आता पोहोचत आलो आम्ही. साक्षी चालली धावत, आई चालली पुढंच एकदम. आई जरा फास्ट चालते, व्हिडिओवाला जरा हळू चालतो. तर चला आता घरी पोहोचलो. अरे चप्पल निघून पडली. घरी पोहोचलो एकदम मस्तपैकी. कोंबडी बघा कशी.
लागल.
आणि आईने लगेच लावला चिंचाचा पाला धुवून घ्यायला पाण्यात. एकदम स्वच्छ पाणी, प्यायच्या पाण्यात धुवून घ्यायचा.
लोकां धवत नाही पण ते काय
लोका धुवत नाही पण आम्ही धुवून घेत आहोत.
त्यावर काय काय हिंद ना त्याच्याकरता.
म्हणजे त्याच्यावर किरड बिरड असतात ना, धूल बिल उडलेलं असते, साप बी फिरतात चिंचेच्या झाडावर, म्हणून चिंचेचा पाला पहिला धुवून घ्यायचा. आणि पडला तर साक्षी जाऊन उचलायचा, तर नुसतीच बोलते पडला.
ना मग परत कुटायला लागेल, वालत घालायचा उन्हात कुटून ना उखलात.
हा. हा.
पाणी.
पाणी बघा किती घाण निघला.
अय्यो.
त्याच्यामुळे धुवून घ्यायचा चिंचेचा पाला.
काला काला.
एकदम काला काला. आणि पाणी तिकडे टाकायला लावला.
झाला धुवून.
आणि कोंबडी आली धावून लगेच त्याच्या पिलाला या केला. तर आता धुवून झालेला आहे, तर चला जाऊयात कुटायला.
दुसरा मंगा कुठून?
चला तर जाऊयात. कुटायला चाललो आता घरात. उखलाजवळ आपल्या. आणि आमचा उखल साफ करायला लावला आता.
लाईट.
चिचोला कुठं आहे? झाडू मारून घ्यायची अगोदर, जरा स्वच्छ करून घ्यायचा, म्हणजे पाला इकडे तिकडे झाला तर या नको. इथे एक बल्ब लावायला लागली यो करायला, चिचोला कुटायला एकदम मस्त पैकी कडकशे कुटायला लागली आई चिचोला.
उखलात कुटायला लागला तर दगडी उखलला ते.
बघा कसा उखलात कुटायला लावला चिचोला.
दगडी उखलते. चिचेचा पाला तो. आपल्याला चिचा विकत घेवत नाही ना. आता चिचा महाग पण फार.
आम्हा एक फोटो. फुकट म्हणजे आम्ही मग चिंचा बिंचा घेत नाही. चिंचेचा पाला पण आंबट असतो ना, मग त्याची पावडर अगोदर कुटायचा आणि मग सुकवत टाकायचा.
सुकत
मग सुकल्यावर त्याची
डबल त्याची पावडर बनवायची.
मग पावडर परत बनवायची. ती दाखवू तुम्हाला मी नंतर पावडर बनवताना कशी बनवतात ती पावडर. आता म्हणजे 5-6 दिवस सुकावता एकदम कडक, एकदम एकदम कडक झाला पाहिजे, त्याशिवाय पावडर होणार नाही ना. आणि साक्षी लागले बघायला आणि इकडे भाऊ लागलाय बॅटरी दाखवायला, म्हणजे बरोबर दिसला पाहिजे थोडा. कसा इथं लाईट एवढी येत नाही ना, बल्ब तिकडे जरा लांब आहे त्याच्यामुळं.
झाला कुटला तो.
झाला ना?
ती लोक काय करत, तसाच तो वालत घालत का तो आंबटपणा नाही राहत.
तसा कुटून घ्यायचा. एकदम व्यवस्थित आणि नंतर मग सुकत टाकायचा. तर चला आता सुकत टाकूयात आपण. एवढा कुटून झालेला आहे आपला, म्हणजे थोडा थोडासा कुटायचा, सुकत टाकायचा, कुटायचा, सुकत टाकायचा. तर चला आता सुकत टाकूयात. उखलातून काढून झाला चिंचेचा पाला.
सुकट पण टाकू.
तशी आता आणायला लागला चिचोला तिकडे घेतला का?
वालत टाकू, सुकट टाकायचा.
लागली आई सुकट टाकायला चिचोला. इथं आयना तर टाकायचा, तिथं बघ, तिथं चांगला आहे ना.
हे होतं. खाली ठेव पिशवी.
असा काहीतरी स्वच्छ आथरायचा एखादी चादर, शाल वगैरे, आणि मग चिचोला सुकत टाकायचा.
तर अशा प्रकारे आपला चिचोला सुकूट टाकून झालेला आहे. चला आता पुढचा मग आई चिचोला कुटून घेईल. आपण आपला प्रोसेस दाखवली अशी अशी असते, कारण की पूर्ण दाखवायला गेला तर व्हिडिओ लई मोठा होईल, 1-2 तास, म्हणून चिचोला कुटून झाला आणि आई घरात गेली. तर चला आता बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला आपला. तर इकडे काय, तर बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला आणि व्हिडिओ आवडला का नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि बघा, असे आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जरा सपोर्ट करा, जरा आपले लवकर लवकर सबस्क्रायबर झाले पाहिजे. आणि कारण की खूप टाईम झाला आपला चॅनल काढून, आता जवळजवळ 4-5 महिने झाले, पण आपल्याला एवढा काय सपोर्ट भेटत नाही. तर आपल्याला जरा आपले माणसं समजून जरा सपोर्ट करा. तर काय काय तुला काय बोलायचं आहे का?
बोललास ना तू.
तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर चला, bye bye.
Bye bye.
Next व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.